सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. भंडारा रिंग रोडच्या रखडलेल्या कामामुळे पर्यटकांना, वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. अर्धवट अवस्थेतील रस्त्यामुळे पर्यटक त्रस्त झाले असून ते याबाबत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करीत आहे. येथील निसर्ग ऋतुमानानुसार नेहमीच बदलत असतो. वर्षा ऋतू सुरू होण्यापूर्वी काजवा महोत्सव, पाठोपाठ येणाऱ्या जलोत्सव आणि त्यानंतर सुरू होणारा फुलोत्सव असे वर्षाचे 12ही महिने पर्यटकांना भंडारदरा परिसराकडे आकर्षित करत असतात. त्यामुळे वर्षभर पर्यटकांचा ओघ सुरू असतो. पर्यटकांच्या माध्यमातून येथील अनेक सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होत असतो. ग्लोबल वॉर्मिंगच्या समस्यांमुळे ऋतूंमध्ये बदल झाला आहे. उष्णता वाढत असून हवामानात होणारे बदल सजीव सृष्टीला धोकादायक आहेत. सजीव सृष्टीच्या रक्षणासाठी प्रत्येकाने पर्यावरण संवर्धन हे मूलभूत कर्तव्य म्हणून बजावले पाहिजे. यंदाही दंडकारण्य अभियानाच्या माध्यमातून अमृत उद्योग समूहातील विविध संस्था आणि नागरिक, ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून संगमनेर तालुक्यातील विविध डोंगरांवर वृक्षारोपण करण्यात येणार आहे, असे माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले. पारनेर कृषी उत्पादन बाजार समितीत स्थानिक तरुणांना डावलून परप्रांतीय कामगारांकडून माथाडी कामे करून घेत असल्याबाबत मनसे माथाडी कामगार सेनेच्या वतीने आक्षेप नोंदवण्यात आला होता. यावर समितीचे सभापती किसन रासकर व माजी सभापती बाळासाहेब तरटे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मनसेच्या मागणीची दखल घेतली. याबाबत मनसे माथाडी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष अविनाश पवार यांच्याशी चर्चा करत त्यांना पत्र दिले. श्री क्षेत्र देवगड येथून आषाढी वारीचे औचित्य साधून नेवासा बस आगाराच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या देवगड ते पंढरपूर बस सेवेचा शुभारंभ रविवारी बारसकर गिरी महाराजांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे उपस्थित होते. याप्रसंगी मुरमे गावाच्या वतीने सरपंच संजय साबळे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. याप्रसंगी बोलताना बारसगिरी महाराज म्हणाले, एसटी महामंडळाने चांगली सेवा देऊन उत्कर्षाकडे वाटचाल केली आहे.
कर्जत तालुक्यातील सहकार महर्षी रावसाहेब उर्फ बाळासाहेब पाटील सहकारी दूध व्यावसायिक प्रक्रिया संघटनेच्या निवडणुकीत विधान परिषदचे सभापती राम शिंदे यांनी पुन्हा एकदा आपले राजकीय वर्चस्व सिद्ध केले आहे. ही निवडणूक बिनविरोध पार पडली असून शिंदे यांच्या समर्थक 15 संचालकांची निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना एकही उमेदवार उभा करता आला नाही, ज्यामुळे शिंदे यांनी पवार यांना चौथ्यांदा राजकीय धोबीपछाड दिल्याचे म्हणले जात आहे. कर्जतच्या बदलत्या राजकीय समीकरणात शिंदे यांनी कर्जत कृषी उत्पादन बाजार समिती, नगरपंचायत आणि खरेदी विक्री संघानंतर आता दूध संघावरही आपली पकड मजबूत केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर शहरात हिंदुत्वाच्या धर्मांतराला आळा घालण्यासाठी आणि लव जिहादच्या कथित घटनाविरुद्ध कडक कायदा आणण्याच्या मागणीसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात शेकडो हिंदू बांधव सहभागी झाले. मार्केट यार्ड चौकात झालेल्या सभेत आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर, हिंदुत्ववादी कार्यकर्त्या वर्षा डहाळे आणि आदिनाथ पालवे महाराज यांनी धर्मांतर विरोधी कायद्याची गरज अधोरेखित केली. पारनेर तालुका कृषी उत्पादन बाजार समितीच्या वतीने आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरला पायी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी उपयोगी ठरेल अशा रेनकोटचे मोफत वितरण करण्यात आले. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वारी करणाऱ्या भाविकांसाठी हा उपक्रम खूपच उपयुक्त ठरणार असल्याने वारकऱ्यांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमाचे आयोजन बाजार समितीचे अध्यक्ष किसनराव रासकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. महाराष्ट्र शासन आणि कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या माध्यमातून आम्ही कामगारांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सुविधा देण्यासाठी व त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी बद्ध आहोत, असे मत पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने पुणेवाडी येथे बांधकाम कामगारांसाठी उपयुक्त साहित्य वाटपाचा कार्यक्रम नुकताच पार पडलाय. त्यावेळी आमदार काशीनाथ दाते बोलत होते. आदिवासी समाजाचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय असून त्यांना शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती यांसारख्या क्षेत्रात सक्षम बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. फक्त दाखलेच नव्हे तर भविष्यात शासकीय योजनेचा लाभ देण्यासाठी आणि विविध व्यवसायात प्रोत्साहन मिळावे यासाठी विशेष प्रयत्न केले जातील, असे प्रतिपादन जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी केले.
हॉटेलमधील जेवणाच्या बिलावरून हॉटेल मालकासह त्याच्या भावास 7 जणांनी दगड व लाकडी काठीने मारहाण करून जखमी केले. मारहाण करणाऱ्यांनी हॉटेल मालकांच्या गळ्यातील 50 ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी नेली. या प्रकरणी एकूण 7 जणांविरुद्ध जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल बाजीराव खरात यांचे जामखेड खर्डा रस्त्यालगत जामखेड पासून 4 किलोमीटर अंतरावर हॉटेल आहे. 10:30 वाजता आरोपी दीपक दत्तू जगदाळे व अमोल जगदाळे हे दोघे जण हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आले होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.